मित्रांनो, हे स्वप्न पडले म्हणजे कुलदेवीने तुम्हाला बोलवले आहे याचे हे संकेत असतात. आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात आपण बऱ्याचशा वेळेस भरपूर प्रकारचे स्वप्न बघत असतो, पण काही स्वप्न असे असतात जे संकेत स्वरूप असतात. म्हणजे आपल्या कुलदेवीला, कुलदेवतेला किंवा आपल्याला पुढे आपल्या भविष्यात काय होणार आहे, आपल्या जीवनात काय घडणार आहे याचे हे संकेत असतात. फक्त ते आपल्याला ओळखता आले पाहिजे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे संकेत सांगणार आहे, अशा स्वप्नांबद्दल सांगणार आहे, जे स्वप्न तुम्हाला आले, जे स्वप्न तुम्हाला पडले तर असं समजावं की कुलदेवीने दर्शनासाठी तुम्हाला बोलवलं आहे आणि कुलदेवीच्या स्थानी, कुलदेवीच्या गावी, कुलदेवीच्या जागी जाऊन तुम्हाला तुमच्या कुलदेवीचे किंवा कुलदेवतेचे दर्शन करून घ्यायचे आहे, सहपरिवार सहकुटुंब. आता हे संकेत कोणते? तर मित्रांनो, रात्री जर झोपल्यानंतर तुम्हाला स्वप्नामध्ये एक सुवासिनी बाई जिने नऊवारी साडी घातलेली असेल, ती म्हातारी असेल, वयस्कर असेल, तिने नऊवारी साडी घातली असेल किंवा कुमारिका मुलगी असेल जी सुवासिनी असेल, नऊवारी साडी तिने घातलेली असेल, एकदम सौभाग्याच्या वस्तू तिने परिधान केलेल्या असतील आणि असा स्वप्नात तुम्हाला अशी बाई, अशी मुलगी दिसत असेल तर हे संकेत असते की कुलदेवीचे दर्शन तुम्हाला झालेले आहे आणि कुलदेवी तुम्हाला बोलवत आहे दर्शनासाठी. दुसरं स्वप्न असं असतं की आपली कुलदेवीच आपल्याला सारखी दिसत असते, आपली कुलदेवीचे दर्शन आपल्याला स्वप्नात होत असते, तेही संकेत असतं की कुलदेवीने आपल्याला बोलवले आहे. तिसरी गोष्ट असते ती म्हणजे स्वप्नात आपल्याला तो गड दिसतो जिथे आपली कुलदेवी आहे, ते गाव दिसते जिथे आपली कुलदेवी आहे, ते ठिकाण दिसते जिथे आपली कुलदेवी आहे. आणि असं जर स्वप्न पडलं तर आपण लगेचच कुलदेवीच्या जागी, कुलदेवीच्या गावी जाऊन मातेचे, आईचे दर्शन नक्की करून घ्यावे. नंतरचं स्वप्न असं असतं की जेव्हा आपण कुठेतरी चालतोय, एकसारखं चालतोय आणि स्वप्नात आपण फक्त चालताना दिसतोय, हे सुद्धा संकेत असतं की कुलदेवीच्या जागी आपल्याला जायचं आहे, कुलदेवीच्या गावी आपल्याला जायचं आहे आणि कुलदेवीचे दर्शन आपल्याला घ्यायचे आहे. शेवटचं स्वप्न असं असतं की आपल्याला जर पूजेचे नारळ दिसत असेल, फक्त नारळ दिसत असेल, एकतर ते तुमच्या हातात असेल किंवा घरात ठेवलेलं असेल, पूजेच्या नारळाचे स्वप्न पडले तर हे सुद्धा संकेत असते मातेने, आईने आपल्याला बोलवले आहे दर्शनासाठी. हे स्वप्न खूप शुभ संकेत असतात मित्रांनो की आपल्या जीवनात काहीतरी आता शुभ गोष्टी घडणार आहेत, काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार आहेत. पण आधी आपल्या देवीचे दर्शन करून घ्यावे, कारण देवीने संकेत दिलेले आहे की ये मला भेटायला, माझे दर्शन कर. तर आपण लगेचच, लगेच म्हणजे दुसऱ्या दिवशी नाही, लगेचच म्हणजे तुम्ही ठरवायचं आणि सहपरिवार सहकुटुंब देवीचे दर्शन, आईचं दर्शन करून घ्यायचं. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.